मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो सत्य आहे त्याला तात्यासाहेबांचं सगळं सत्य त्याच्यासमोर येतं आणि त्याला समजतं की जी मंजू आहे ती खरं सांगत होती, पण माझा त्यांच्यावर विश्वास नव्हता वाघमाऱ्यांवरती. मी वाघमाऱ्यांवरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. आणि सत्याच्या हाताला प्रूफ लागतो आणि आता सत्यालाही प्रूफ लागल्यामुळं आता सत्या म्हणतो की मला तात्यासाहेबांना सोडणार नाही मी आता. हा तात्यासाहेब काय माणूस आहे ना, मी याच्याकडे बघतोच आता, असं सत्या म्हणतो. आणि आता इकडं तात्यासाहेबांना कळतं की सत्याला सगळं समजलं आहे. त्यामुळं आता तात्यासाहेब पण आता खूप टेन्शनमध्ये येतात आणि त्यांच्या पोरांना सांगतात की तुम्ही लवकर आता त्या मंजिरी वाघमारेला उचला लवकर आणि आपल्या गोडाऊनमध्ये घेऊन या. तर ते मुलं त्या मंजूला उचलतात आणि त्या गोडाऊनमध्ये घेऊन येतात, तिला किडनॅप करतात आणि किडनॅप केल्यावरती आता लगेच तिला ते मारायचा प्लॅन करायला असतो तात्यासाहेबांनी. तिला किडनॅप करतात आणि म्हणतात, काय गं मंजिरी वाघमारे, माझ्याविरुद्ध तू पुरावे शोधून the less आणि माझ्याविरुद्ध सत्याला भडकवायला लावलंय ना, आता बघ मी तुझी काय हालत करतोय. मंजू म्हणते की तात्यासाहेब तुम्ही काय करता हे, आणि सत्याला तुमचं सगळं सत्य समजणारच आहे, तुम्ही काळजी करू नका, कारण की तुम्ही सत्यासोबत असं वागताय ना का बस. अहो सत्या तुम्ही किती फसवणार, आता मी सत्याला तुम्हाला फसवून देणार नाही आहे. तुम्ही आत्तापर्यंत खूप फसवलं आहे सत्याला, पण आता इथून पुढे सत्याला तुम्ही फसवू शकत नाही, कारण त्याची बायको आता त्याच्यासोबत आहे असं मंजू म्हणते. तर आता तात्यासाहेब म्हणतात की बघूयात ना त्याची बायको काय करू शकते ती. तर आता ते मंजूला तिथे दोरीने बांधतात आणि म्हणतात की मंजिरी वाघमारे तुझा खेळ आता संपला. मंजू खूप मोठ्या मोठ्याने ओरडते पण तिला काय सोडत नाही ती. तर आता इकडं जो सत्या आहे तो तेवढ्यात तिथे येतो आणि म्हणतो की तात्या सोड माझ्या बायकोला, माझ्या बायकोच्या केसाला जरी धक्का लागला ना तुला सोडणार नाही आहे मी, तुला संपवून टाकेल तात्या मी, माझ्या बायकोला सोड असं सत्या म्हणतो. तर तात्यासाहेब म्हणतो की काय करायचं कर सत्या तुला, चल आणि धरा रे याला सत्याला. सत्याला तात्यासाहेबांचे सगळे पोर आवळून धरतात आणि सत्याला जाऊन देत नाही. आणि जे तात्यासाहेब आहेत ते मंजूच्या डोक्याला बंदूक लावतात आणि म्हणतात की मंजिरी वाघमारे संपली तू आता असं म्हणतात. आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.